आमेर भारतातील एक महत्त्वाचा किल्ला. मित्रांनो, आमेर हा किल्ला भारतातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे, ज्याला अंबर पॅलेस किंवा अंबर किल्ला म्हणूनही ओळखले जाते. या किल्ल्याच्या जवळपासचा परिसर हा संपूर्णतः निसर्गसंपन्न वातावरणाने बहरून गेलेला आहे. त्याचबरोबर हा किल्ला त्याच्या कलात्मक वास्तुकलेसाठी आणि समृद्ध भूतकाळासाठी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. अशातच आज आपण आमेर किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आमेर हा किल्ला भारताच्या राजस्थान या राज्यामध्ये आहे. गुलाबी शहर म्हणून ओळख असलेल्या जयपूरच्या आरावली टेकडीवर हा किल्ला वसलेला आहे. साधारणतः पाच हजारपेक्षा जास्त लोक दररोज या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. म्हणूनच हा भारतातील सर्वात प्रसिद्ध किल्ला म्हणूनही ओळखला जातो. आमेर किल्ल्याची एक खास गोष्ट म्हणजे हा संपूर्ण किल्ला गुलाबी आणि पिवळ्या वाळूच्या दगडांनी बांधलेला आहे. सध्या जरी याला किल्ला असे संबोधले जात असले तरी हा एक राजवाडा आहे, कारण या ठिकाणी राजघराण्यातील राजपरिवार राहत असे. आमेर हा किल्ला राजस्थानमधील सर्वात मोठा किल्ला आहे, जो आपल्या सुरेख वास्तुशैली आणि भक्कम रचनेमुळे जयपूर शहरातील प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून उदयास आले आहे. या किल्ल्यावर असलेली हिंदू राजपूत शैलीतील कलाकृती ही पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत असते. आमेर किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास अंबर किल्ल्याला प्रदीर्घ इतिहास लाभलेला आहे. या किल्ल्यावर प्रत्येक शासकांनी आपापल्या कारकिर्दीत किल्ल्यावरील ऐतिहासिक वास्तूची संरचना नष्ट करून तिथे नवीन आकर्षक इमारत उभी केली आहे. सुरुवातीला इसवी सन पंधराशे ब्याण्णव मध्ये राजा मानसिंह यांनी या किल्ल्याची स्थापना केली आणि पुढील दीडशे वर्षांमध्ये त्याच्या वारसांनी या किल्ल्याचा विस्तार केला. या किल्ल्यामध्ये असणाऱ्या अनेक नवीन वास्तू बांधून आणि जुन्या वस्तू उद्ध्वस्त होऊनही हा किल्ला आज देखील अगदी भक्कम स्थितीमध्ये उभा आहे. त्याचबरोबर या किल्ल्याशी संबंधित असंख्य घटना आणि माहिती आज देखील गुपित आहे. त्यामुळे या किल्ल्याभोवती गूढ कायम आहे. काही इतिहासकारांच्या मते असे देखील म्हटले जाते की आमेर किल्ला बांधण्यासाठी तब्बल शंभर वर्षाचा कालावधी लागला आहे. आमेर किल्ला या ठिकाणी अनेक सुंदर ठिकाणं आहेत. या ठिकाणी आपल्याला दिवाने आम, दिवाने खास, गणेश पोळ, चांद पोळ, मानसिंह महल, सिंह दरवाजा, सुखी निवास अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. आमेर किल्ल्याला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी अगदी योग्य समजला जातो. एप्रिल ते जून या कालावधीमध्ये या ठिकाणचे तापमान हे अतिशय उष्ण व कोरडे असते, त्यामुळे जास्त पर्यटक या ठिकाणी जात नसतात. त्याचबरोबर हा किल्ला आठवडाभर सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत खुला असतो. तर मित्रांनो, आज आपण आमेर किल्ल्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही या किल्ल्याला कधी भेट दिली आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.